मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजले आणि आता आपल्या शेतामध्ये इथं हरभरा काढण्यासाठी आला आहे यंत्र. आता बघूया आपण, संध्याकाळी सहा वाजता यंत्र आलं, दिवसभर नाही आलं, दुसऱ्याचे ढगं काढत बसला. आणि आता इथं आल्यानंतर आता रात्रीचे किती वाजवते बघूया. आणि हा जो हरभरा आहे N V R D नवरदेव अठ्ठेचाळीस, अडीच फुटावर दोन ओळीतलं अंतर, एकरी वीस किलो बियाणं टाकलेलं आहे. आता ढग लावलेला आहे आपण आणि बघा आता संध्याकाळी हा आला. आता बघू हा कशा प्रकारे इथं आल्यानंतर काढणी करतो, रात्रीला माल कसा निघतो, किती निघतो ते बघूया. आज आहे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस. सूर्यफुलाचं हे शेत आहे आपलं, अडीच फुटावरचं N V R D नवरदेव अठ्ठेचाळीस व्हरायटी. बघूया यामध्ये कशा प्रकारे आता हे माल काढतात आणि कशा प्रकारे आपला माल निघतो. आता रात्रीचे किती वाजतील हे काही सांगता येत नाही माल काढेपर्यंत, कारण काल आपण ढीग लावला आणि आज आपण इथली साफसफाई केली सूर्यफुलाची, पूर्ण झाडं इथले कापून अशा प्रकारे असे ढीग लावली पुंजाने. आणि आता आपल्याला इथं मळणीयंत्र ढगाला लावणं चालू आहे. बघूया कशा प्रकारे होते ते.